आज कडा शहर मध्ये एकलव्य संघटनेचे पदाधिकारी बैठक संपन्न झाली. संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड व वैजयंतीताई गोलवाड, एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब साधू पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष माळी, जिल्हा सल्लागार आत्माराम पवार, अनिल माळी जिल्हा कार्याध्यक्ष, संघटक पवार, दिलीप बर्डे बीड जिल्हा सचिव, मच्छिंद्र बर्डे जिल्हाध्यक्ष टायगर फोर्स, खलूस गायकवाड बीड उपाध्यक्ष टायगर फोर्स, शिवाजी माळी बीड जिल्हा प्रमुख, पंडित आनंदा माळी जिल्हा संघटक, विजय बर्डे बीड प्रमुख, सुरेखा महादेव माळी बीड जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, जया सुरेश पवार बीड सचिव, कुसुम पवार महिला आघाडी बीड, सुनीता हौसराव पिंपळे महिला संघटिका, किरण सूर्यवंशी तालुका अध्यक्ष, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, शंकर बर्डे युवक तालुका अध्यक्ष, हौसराव पिंपळे तालुका सल्लागार, संपत मोरे तालुका सचिव, विमल पंडित माळी महिला आघाडी, शंकुतला गायकवाड महिला अध्यक्ष, मंगल माळी महिला आघाडी, रामा बबन गायकवाड टायगर फोर्स कार्याध्यक्ष, उष्णा बर्डे टायगर फोर्स आष्टी तालुका अध्यक्ष, विजय बर्डे तालुका उपाध्यक्ष टायगर फोर्सचे, दीपक पवार तालुका सरचिटणीस टायगर फोर्स, उत्तम पिंपळे टायगर फोर्सचे तालुका सल्लागार, महादेव माळी टायगर फोर्सचे तालुका संघटक, प्रकाश पवार टायगर फोर्स मीडिया तालुका अध्यक्ष, राधाशंकर बर्डे महिला आघाडी, सुरेश पवार संपर्क प्रमुख tiger force, Uddhav पवार तालुका प्रमुख टायगर फोर्सचे खसले पवार बीड संघटक.
आज कडा शहरमध्ये एकलव्य संघटनेचे पदाधिकारी बैठक संपन्न झाली. संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड व वैजयंतीताई गोलवाड, जिल्हाध्यक्ष पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष माळी, जिल्हा सल्लागार आत्माराम पवार, अनिल माळी जिल्हा कार्याध्यक्ष, संघटक पवार, दिलीप बर्डे बीड जिल्हा सचिव, मच्छिंद्र बर्डे जिल्हाध्यक्ष टायगर फोर्स, गायकवाड बीड उपाध्यक्ष टायगर फोर्स, शिवाजी माळी बीड जिल्हा प्रमुख, पंडित आनंदा माळी जिल्हा संघटक, विजय बर्डे बीड प्रमुख, सुरेखा महादेव माळी बीड जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, जया सुरेश पवार बीड सचिव, कुसुम पवार महिला आघाडी बीड, सुनीता हौसराव पिंपळे महिला संघटिका, किरण सूर्यवंशी तालुका अध्यक्ष, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, शंकर बर्डे युवक तालुका अध्यक्ष, हौसराव पिंपळे तालुका सल्लागार, संपत मोरे तालुका सचिव, विमल पंडित माळी महिला आघाडी, शंकुतला गायकवाड महिला अध्यक्ष, मंगल माळी महिला आघाडी, रामा बबन गायकवाड टायगर फोर्स कार्याध्यक्ष, उष्णा बर्डे टायगर फोर्स आष्टी तालुका अध्यक्ष, विजय बर्डे तालुका उपाध्यक्ष टायगर फोर्सचे, दीपक पवार तालुका सरचिटणीस टायगर फोर्स, उत्तम पिंपळे टायगर फोर्सचे तालुका सल्लागार, महादेव माळी टायगर फोर्सचे तालुका संघटक, प्रकाश पवार टायगर force media तालुका अध्यक्ष, राधाशंकर बर्डे महिला आघाडी, सुरेश पवार संपर्क प्रमुख टायगर फोर्स, उद्धव पवार तालुका प्रमुख टायगर फोर्सचे पवार बीड संघटक.
ही बैठक एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड वैजयंती गोलवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
ही बैठक एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड वैजयंती गोलवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
सर्व आदिवासी भील समाज उपस्थित होते. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड.
सर्व आदिवासी भील समाज उपस्थित होते. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड.
पत्रकार साहेब बरं का, तुम्हाला आमच्या सगळ्यांची हात जोडून विनंती, महाराष्ट्र संघटक होते. मला कसं आहे की पिंपळे सारखे सगळे सारखे, तालुक्याचा असो जिल्ह्याचा असो पदाधिकारी सगळे सारखे, तर सगळ्यांचे नाव पडून द्या, सगळ्यांची बातमी लागून द्या. त्यावेळेस एखादा अधिकारी आला त्याच्यात नाव वाचायला सगळ्यांची.
जिल्ह्याचे दोन चार जण मी ना नाव
थांबा ना, एक काम करा ना साहेब.